पिंजर पोलीस ज्वेलर्स चोरी प्रकरणातील आरोपी पकडण्यासाठी असमर्थ. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी दिसत असतानाही पकडल्या जात नाहीत. पिंजर पोलिसांबाबत सर्वसामान्यांची नाराजी. तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशनपासून अत्यंत जवळ असलेल्या मुख्य मार्गावर तीन ज्वेलर्सची दुकाने अचानक रात्री फोडून दोन दुकानांमधील ऐवज लंपास करण्यात आला होता. सदर घटना 2 जानेवारी 2025 रोजीची असून या घटनेला आज 1.75 महिने होत असतानाही आणि पिंजर पोलिसांना सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटे दिसत असतानाही ते चोरट्यांना पकडू शकले नाही, ही फार शोकांतिका आहे. गावातील सर्व नागरिक पोलिसांवर नाराजी व्यक्त करीत आहेत. तब्बल 1.75 महिन्यांपासून पिंजर पोलिसांना चोरट्याचा तपास का लागला नाही याचा तपशील वरिष्ठ पोलिसांनी स्थानिक पोलिसांकडून घ्यावा अशी लोकांची मागणी आहे. पोलिसांवर सर्वसामान्य नागरिकांचा आजही विश्वास आहे, परंतु अशा मोठ्या कांडांचा तपास पिंजर पोलीस लावत नसल्याने त्यांच्यावर शंका कुशंका व्यक्त केल्या जात आहेत. स्थानिक पिंजर शहराच्या मुख्य मार्गावर असलेली तीन ज्वेलर्सची दुकाने दिनांक 2 जानेवारी 2025 रोजीच्या एकाच रात्री तीन दुकाने फोडण्यात आली होती. या दुकानातून चोरट्यांनी ऐवज लंपास केल्याचा आरोप ज्वेलर्स मालकांनी केला आहे. विशेषतः ज्वेलर्सची दुकाने फोडणारे चोरटे हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. पोलिसांनी चार पाच दुकानांमधील सीसीटीव्ही फुटेज चेक केले, त्यांना सर्व झालेला प्रकार स्पष्टपणे दिसला. चोरटे पण त्यामध्ये दिसून येतात, परंतु या गंभीर घटनेला आज तब्बल 1.75 महिने होत असतानाही पिंजर पोलिसांना एकाही चोरीचा अद्याप छडा का लागलेला नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. रमेश महामुने, राहुल गजानन महामुने या दोघांची दुकाने फोडून मुद्देमाल लंपास करण्यात आलेला होता, तर तिसरे ज्वेलर्सचे कोरे आप्पा यांचे दुकान चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु त्यांना ते दुकान फोडता आले नाही म्हणून त्यांनी दुकानांमधील माल वाचला. त्यापूर्वी पिंजर बसस्थानकावरील ओम आसरे यांची पानपट्टी फोडून मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता, याचाही तपास शून्य लागलेला आहे. एरवी पोलीस कोणत्याही गंभीर प्रकरणातील आरोपीला 12 तासात अटक करू शकतात, मग सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत असलेल्या चोरट्यांना पिंजरचे बीट जमादार आणि पोलीस का पकडू शकले नाही, का मुद्देमाल हस्तगत करू शकले नाही, असा प्रश्न शहरातील सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. शहरात घडत असलेल्या चोऱ्यांमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मनातील भीती अजूनही कायम आहे. वास्तविकता या चोरीचा तपास लावण्यासाठी ठाणेदार दराडे हे प्रयत्नशील दिसत असतात, त्या आटापिटाही करीत असतात, परंतु ज्याच्यावर रिकव्हरीची जबाबदारी आहे त्याचे काय, असा सवाल देखील या निमित्ताने शहरातील नागरिक उपस्थित करत आहेत. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.